यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
जी घटना घडली त्याच्या निषेधार्थ महाराष्ट्र बंदचा नारा दिलेला होता, पण काही लोक कोर्टात गेली आणि कोर्टात गेल्यानंतर कोर्टाने, न्यायालयाने एक निर्णय दिलेला आहे. न्यायालयाचा आदर राखून महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीने बंद करणे रद्द केलेलं आहे, परंतु याचा निषेध बदलापूरच्या घटनेचा म्हणून उद्या सकाळी दहा वाजता महाराष्ट्रभर महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि काँग्रेस पक्ष यांचे सगळे नेते कार्यकर्ते आपापल्या शहरात, आपापल्या गावामध्ये एक तास तोंडाला काळी रिबीन बांधून या घटनेचा निषेध करतील.
येतोय, काय होत आहे? हां,
ज्या पद्धतीनं न्यायालयाने निकाल दिलेला आहे त्याबद्दल आम्हाला कोणतेही भाष्य करायचं नाही आहे, पण बदलापूरची घटना सामान्य माणसांच्या जीवाला लागलेली आहे.
प्रेस आहे, प्रेस सुरू आहे. हॅलो, प्रेस सुरू आहे.
अशा पद्धतीनं राज्य सरकारचं अपयश जे कायदा व सुव्यवस्थेबाबत वारंवार दिसायला लागलेलं आहे. आता कोल्हापूरलाही शियाला एक घटना अशीच घडली. अशा वारंवार घटना घडतात म्हणून महाराष्ट्रातल्या महिला सुरक्षित नाहीत आणि राज्य सरकार त्या बाबतीत काही करू शकत नाही. नाकर्तेपणा राज्य सरकारचा महाराष्ट्रात कायदा व सुव्यवस्था टिकवून ठेवू शकत नाही. त्याचा निषेध, बदलापूरच्या घटनेचा निषेध म्हणून उद्या दहा ते अकरा सर्व महाविकास आघाडीचे नेते बसणार आहेत. स्वतः आदरणीय पवारसाहेब हे पुणे स्टेशन येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या त्या ठिकाणी सकाळी बरोबर दहा वाजता धरणं आंदोलन तोंडाला रिबीन बांधून या सगळ्या गोष्टीचा निषेध म्हणून बसणार आहेत. महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते आपापल्या गावात, आपापल्या जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी आणि गावात, शहरात सर्व ठिकाणी या घटनेचा निषेध म्हणून उद्या दहा वाजता बसणार आहेत.
बंद मागे घेतलेला आहे का? नागरिकांना काय आव्हान असेल?
बंद मागे घेतलेला आहे. नागरिकांना बंद जो आम्ही जाहीर केला त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद समाजाच्या वेगवेगळ्या स्तरावर मिळालेला होता, पण न्यायालयाने निर्णय दिलेला आहे आणि न्यायालयाचा अवमान होणार नाही याची काळजी घेऊन आम्ही हा बंद मागे घेतोय आणि उद्या दहा वाजता महाराष्ट्रभर सरकारचा निषेध, बदलापूरच्या घटनेचा निषेध आणि ज्या पद्धतीनं सरकारने आणि पोलिसांनी बदलापूरची घटना हाताळली आणि महाराष्ट्रात अन्य घटना होतात त्या सर्वांचाच निषेध. महाराष्ट्रात आमची बहीण सुरक्षित नाही ही भावना, आमची बालकं सुरक्षित नाहीत ही भावना महाराष्ट्रात सर्वदूर पसरलेली आहे.
यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.